नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 28 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करताना दाखवलं होता कसा कटिंग करायचा, कारण भरपूर ताईच्या कमेंट होत्या. आणि आता तो शिवल्यानंतर कसा दिसतोय आणि तो तिने शिवलाय ब्लाऊज आणि पहिलाच ब्लाऊज आहे, खूप छान बसलाय. तर तुम्हाला ते दाखवायचंय म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर हे बघा, बघा कसा वाटतोय सांगा. पहिल्यांदाच शिवलाय, पुढं काही मिस्टेक झाली नाही, एकदम व्यवस्थित आलाय. आणि याच्यापेक्षा डीप गळे घालायची सवय आहे तिला, त्याच्यामुळं हा तिला छोटा वाटतोय जरा गळा, पण पहिलाच ब्लाऊज छान झालाय, बसलाय ना मस्त. फिटिंग वगैरे काहीच नाही, जसं सांगितलं तसं केलंय आणि परफेक्ट झालाय ब्लाऊज. बघा पुढून पण गळा वगैरे छान आलाय ना, कुठं शोल्डर उतरतय ना काही. जरी आपण नॉट सोडली तरी पण शोल्डर अजिबात उतरणार नाही, एवढा परफेक्ट बसलाय. आणि इथे तिने इलेस्टिक टाकलंय हे पहा, आणि छोटीशी फुगाबाई बनवली. तर ही किती इंचाची आहे सांग तुला?
2.5 इंच.
2.5 इंचाची. आणि कसा वाटलाय 28 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, मस्त बसलाय. तर तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही सांगा. आणि पहिला ब्लाऊज आहे, म्हणजे पहिल्यांदाच ब्लाऊज शिवला आणि तो फुकट गेला वाया गेला असं नाही, कारण पहिला एक ब्लाऊज आहे तो मी जुन्या कपड्यावर शिवायला सांगते, मग तो हाताने शिवायला सांगते, आणि दुसरा ब्लाऊज आहे तो मशीनवरती. तर काय होतं, अगोदर आपण ज्यावेळेस मी सांगते तुम्हाला की जुना कपडा वापरा, कारण जुना कपडा का वापरा, जुन्या कपड्यावरती आपल्याला कोणता भाग कुठं जोडायचा, काय करायचं, कोणती पट्टी कुठं लावायची ते लक्षात येतं. आणि लक्षात आलं की आपल्याला मशीनवर शिवायला इझी पडतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि किती दिवसात झाला ब्लाऊज शिवून?
2 दिवसात.
2 दिवसामध्ये ब्लाऊज शिवून झाला रेडी. कारण शिवण क्लास आहे तो मी फक्त 1 तास घेते, एका तासामध्ये एक दिवस तिचा कटिंग झाला आणि जॉईंट करून झाला, आणि एका दिवसामध्ये पूर्ण रेडी झाला ब्लाऊज. म्हणजे तिने थोडासा घरी पण शिवलाय, घरी तिच्याकडे मशीन आहे तर तिने घरी पण थोडा फिटिंग वगैरे केली त्याची. पूर्ण 2 दिवसामध्ये ब्लाऊज रेडी झालाय, कारण 1 तासामध्ये एवढं पण काय होत नाही, कटिंग होते आणि थोडाफार जोडून होतो ब्लाऊज. तर समजा 3 दिवस लागले असते, पण हात जर चांगला बसलेला असला तर एका दिवसात पण पूर्ण होईल. आता जसं जसं हात बसत जाईल तसं तसं एका दिवसात होईल ब्लाऊज. म्हणजे असं नाही की 1 तास खूप कमी आहे, एका तासामध्ये एक ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करून होतो. जर एकदा तुमचा हात बसला, तुमचं स्पीड वाढलं काम करायचं तर होतो. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला ते सांगा कमेंट करून. आणि जर तुम्हाला शिवण क्लास लावायचा असेल, बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई तुम्ही कुठे राहता, तर मी पनवेलमध्ये राहते आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर तुम्ही मला कॉल करू शकता. आज फोन पण चालू आहे, तर तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला शिवण क्लासला यायचं असेल तर आधी भेटायला या, मग मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगेल आणि मग तुम्ही क्लास जॉईन करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.